नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे की राज्य शासनाकडून एक महत्त्वपूर्ण निधी असा जाहीर करण्यात आलेला आहे आणि त्या संदर्भातील GR हा आलेला आहे. तर याच्यामध्ये जे शेतकरी आहेत, शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाकडून वारंवार बारा तास चोवीस तास वीज उपलब्ध करून देण्यासाठी राज्य शासनाकडून वेगवेगळ्या योजना या मंजूर झाल्या आणि त्या योजनांसाठी निधी पण त्यांनी जाहीर केला. बट तो निधी निधी जो होता तो शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला नव्हता, त्या संदर्भातील अंमलबजावणी झाली नव्हती, GR आलेला नव्हता आणि त्या संदर्भातील हा GR आलेला आहे. तर कोणत्या योजनेसाठी किती हजार कोटी रुपयांचा हा निधी आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला याचा नक्कीच फायदा होणार आहे. कारण की चार ते पाच योजना होता. सर्वात आधी जी योजना होती ती निरंतर वीज योजना होती. याच्यामध्ये काय होतं, याच्यामध्ये आवश्यक म्हणजे कमीत कमी दामामध्ये शेतकऱ्यांना वीज उपलब्ध करून देण्यासाठी ही योजना होती. याच्यामध्ये अजून एक गोष्ट त्यांची ऍड होती की जे काही ट्रान्सफॉर्मर आहेत, पंधरा वर्ष जुने जे ट्रान्सफॉर्मर आहेत यांच्यासाठी ऑइल बदली करणं, यांचे सर्व्हिसिंग रिपेअरिंग करण्यासाठी याच्यामध्ये निधीची तरतूद करण्यात आली होती. याच्यामध्ये राज्य शासनाचा पण वाटा होता आणि केंद्र शासनाचा वाटा होता, दोघांचा वाटा मिळून जवळपास आता या योजनेसाठी दोनशे कोटी रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. आजचा GR आहे. पुढची जर आपण योजना बघायला गेलं तर एक शेतकरी एक dp योजना, याच्या संदर्भात जर आपण पूर्ण डिटेलमध्ये बघायला गेलं तर की विदर्भ झाला, मराठवाडा झाला, अशा शेतकऱ्या अशा विभागातील शेतकऱ्यांसाठी प्रत्येक शेतकऱ्यासाठी एक dp ही देण्यासाठी हा निर्णय होता शासनाकडून. आणि आता या या निर्णयासाठी राज्य शासनाकडून शंभर कोटी रुपयांची तरतूद म्हणजे तो वाटप होणार आहे. याचा एक प्रत्यक्ष GR आजच्या डेटला आलेला आहे. पुढची जी योजना होती ती पुढची योजना होती मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना. या योजनेअंतर्गत कृषी फीडरसाठी दिवसा बारा तास उपलब्ध वीज व्हायला पाहिजे अशी ही योजना होती आणि या योजनेसाठी शासनाकडून चाळीस कोटी रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे. लवकरच डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये याचे पण पैसे डिपॉझिट होतील. पुढची जर योजना बघायला गेलं तर लेटेस्ट योजना होती कुसुम सोलर पंप योजना. याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेतामध्ये प्रत्येक जवळपास पाच लाख कुसुम सोलर पंप योजना बसवायचं पुढच्या पाच वर्षामध्ये असं उद्दिष्ट होतं आणि आतापर्यंत ब्याऐंशी हजार चारशे सत्तावीस एवढे कृषी पंप हे बसवण्यात आले आणि जे काही उर्वरित आहेत त्यांच्यासाठी आता दहा कोटी रुपये बेचाळीस लाख सतरा हजार रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे. कारण की राज्य शासनाकडून खूप मोठा हा निधी शेतकऱ्यांना प्राप्त झालेला आहे. तर महत्वपूर्ण GR होता. या जीआरच्या माध्यमातून चार योजना कव्हर होत आहे. निरंतर वीज योजना, एक शेतकरी एक dp योजना, मुख्यमंत्री कृषी वाहिनी योजना, कुसुम सोलर पंप योजना आणि ज्या शेतकऱ्यांचे आवेदन झाले होते अशा शेतकऱ्यांना आता याचे पैसे लवकरात लवकर नक्कीच मिळतील. मित्रांनो, महत्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवत असतो, त्यामुळे चॅनलला लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा. धन्यवाद.